Jitendra Awhad हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे बऱ्याचदा चर्चेत असतात. Jitendra Awhad यांनी प्रभू रामांबद्दल केलेलं वक्तव्य ताजं असतानाच त्यांनी पुन्हा एकदा नवं वक्तव्य केलं आहे. भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबाबत आव्हाडांनी वक्तव्य केलंय. न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी 80% समाजावर अन्याय केल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. या वक्तव्यानंतर वाद झाल्यावर त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. मी काल तो विषय मांडला आणि तिथेच संपवला. न्यायालयामध्ये जातीचा वास येतो असं मी म्हणालो नसल्याचं Jitendra आव्हाडांनी स्पष्ट केलंय.
बाबासाहेबांना मिठी मारायची असेल तर ह्या जगात भारतातल्या प्रत्येक मानवाने मारावी. तुमचं सगळं आयुष्य त्या संविधानात बनवलं गेलं ना. You are common before the law. हे झालं असतं का भारतात? आणि म्हणून मी म्हणतो की न्याय व्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या 80% समाजावरती बाबासाहेबांनी अन्याय केला. हे खूप धाडसी स्टेटमेंट आहे, पण ठीक आहे, चालतं. माझा विचार आहे, विचार आहे. मी काल तो विषय मांडला आणि तिथेच मी संपवला. मग ते जी माझी शंका होती ती मी व्यक्त केली.
आव्हाड साहेब, तुम्हाला असं नाही वाटत की बाबासाहेबांनी दूरदृष्टी ठेवून मुद्दामून हे सगळं नसेल केलं?
आता त्यांनी का केलं नाही, का केलं हे काही आपण सांगू शकत नाही. मी तेच सांगतो, माझे काही विचार आहेत ते मी मांडत असतो. समाजाला पटले तर ठीक, नाही पटले तरी ठीक. असं मी कुठे जबरदस्ती करतोय की माझ्या विचारांना मान्यताच द्या? मी असं कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही ऑन रेकॉर्ड तपासून बघा, तुम्हीच होतात तिथे.
न्यायालयाचे निर्णय, काही निर्णय असे असतात की त्याच्यातून स्मेल येतो, जातीचा स्मेल येतो.
मी असं म्हटलेलंच नाही.
तुम्ही बोललात.
नाही, काढून बघा.